मकर संक्रांतीचे 50 नियम. मकर संक्रांतीला पहाटे लवकर उठावे. अभ्यंग स्नान करावे. तीळ लावून स्नान करणे शुभ. स्नानानंतर स्वच्छ, शक्यतो नवे कपडे घालावेत. काळे किंवा गडद रंगाचे कपडे परिधान करावेत. सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. घरात पूजा अर्चा करावी. तीळ गूळ खाण्याची परंपरा पाळावी. तीळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणावे. तीळ, गूळ, तांदूळ, गहू दान करावे. सुवासिनींना हळदी कुंकू द्यावे. सुवासिनींना काळी चोळी भेट द्यावी. गरजूंना अन्नदान करावे. भिक्षुकांना रिकाम्या हाताने परत पाठवू नये. घरात गोड पदार्थ बनवावेत. तिळाचे लाडू, वड्या, चिकी करावी. वाईट बोलणे टाळावे. राग, मत्सर दूर ठेवावा. कोणाशीही भांडण करू नये. सकाळी शुभ कामाला सुरुवात करावी. सूर्यास्तानंतर दान टाळावे. घर स्वच्छ व नीटनेटके ठेवावे. देवघरात दिवा लावावा. पूर्वजांचे स्मरण करावे. मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा. लहानांना गोड बोलावे. शक्य असल्यास पतंग उडवावी. निसर्गाशी कृतज्ञता व्यक्त करावी. शेतकरी व अन्नदात्याचा सन्मान करावा. नवीन कामासाठी संकल्प करावा. मनात सकारात्मक विचार ठेवावेत. गरजू महिलांना वस्त्रदान करावे. देवाला तिळाचे नैवेद्य दाखवावा. घरात आनंदी वातावरण ठेवावे. कोणालाही अपशब्द बोलू नये. जुन्या कटुता विसराव्यात. नातेवाईकांना शुभेच्छा द्याव्यात. फोन मेसेजद्वारे शुभेच्छा पाठवाव्यात. सूर्यदेवाचे महत्त्व समजून घ्यावे. आरोग्याची काळजी घ्यावी. थंडीत गरम व पौष्टिक अन्न घ्यावे. आजच्या दिवशी उपवास केल्यास हरकत नाही. देवाचे नामस्मरण करावे. घरातील ज्येष्ठांचा मान राखावा. गरजू मुलांना मदत करावी. सकारात्मक संकल्प मनात ठेवावा. संक्रांतीचा दिवस आनंदात साजरा करावा. शक्यतो काळे तीळ वापरावेत. घराबाहेर पडताना देवाचे स्मरण करावे. चांगल्या सवयी अंगीकारण्याचा निश्चय करावा. वर्षभर गोड बोलण्याचा संकल्प करावा. सर्वांनी हे नियम पाळा असेच मी आशा करते. तुमच्याकडे व देवाकडे प्रार्थना करते की तुमच्या आयुष्य तिळगुळ सारखंच गोड गोड व्हावं अशीच देवाचरणी प्रार्थना करते. सर्वांना Kajal Motivation कडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तीळगुळ घ्या, गोड गोड बोला. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.